प्लीज एकदा चेक करा. शेतकरी मित्र नमस्कार.
केली मॅम.
कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात कापूस हे पीक प्रामुख्याने घ्यायला घेतलं जातं. एक फायदेशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून कापसाकडे बघितलं जातं. पण सध्याचं पावसाचं वातावरण हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पिकांवरील रोग आणि किडींसाठी लाभदायक असं हे वातावरण असतं आणि म्हणूनच वेळ म्हणूनच वेळीच खबरदारी घेऊन त्यावर उपाययोजना करणं महत्वाचं ठरत असतं. सध्या परिस्थितीत कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने दिसून येतोय आणि यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. पण हे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे कापसावरील गुलाबी बोंडअळीचे व्यवस्थापन. या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे आपल्याला व्यवस्थापन करता येईल आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले सन्माननीय doctor B A Mhaske sir, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत, कृषी कीटकशास्त्र विभाग येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपला आजच्या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
शेतकरी बंधूंनो, आपले जर काही प्रश्न असेल अथवा आपल्याला सरांशी संवाद साधायचा असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरू करूया आजच्या मार्गदर्शनाला. मी विनंती करते आजच्या मार्गदर्शकांना की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅम. नमस्कार शेतकरी मित्रांनो. कापूस पीक कापूस पीक महाराष्ट्रातील एक प्रमुख पीक आपण म्हणतो आणि कापूस पिकाचा जो जो एरिया आहे याच्यामध्ये खानदेश आणि प्रामुख प्रामुख्याने खानदेश आणि विदर्भाचा बराचसा भाग मोडतो. त्याचप्रमाणे मराठवाड्यात सुद्धा कापसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. कापूस पीक हे आपण नगदी पीक म्हणून आपण गणतो आणि त्याला आपण पांढरे सोने सुद्धा म्हणतो. काही मागील काही वर्षापासून कापूस पिकावरती गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने होत आहे. तसा बोंडअळ्या कापसाला नवीन नाहीत, परंतु कापसामध्ये ज्या प्रमुख तीन बोंडअळ्या आहेत त्याच्यामध्ये हिरवी अमेरिकन बोंडअळी, नंतर ठिपक्याची बोंडअळी आणि आत्ता जी आपल्याला आपण जिची ओळख आणि व्यवस्थापन बघणार आहोत ती गुलाबी बोंडअळी. या बोंडअळ्यांचा बंदोबस्तासाठी प्र भारत सरकारने बीटी कापसाचे जे वाण आहेत ते बाजारात उपलब्ध करून दिले, जे हायब्रिड वाण बाजारात उपलब्ध करून दिले. याच्यामध्ये हि अमेरिकन हिरवी बोंडअळी जी आहे आणि ठिपक्याची बोंडअळी या दोन अळ्यांचा तर चांगल्या पद्धतीने बंदोबस्त होऊ शकला, परंतु गुलाबी बोंडअळीचा बंदोबस्त पाहिजे त्या प्रमाणात किंवा पाहिजे त्या त्या प्रकारचा होऊ शकला नाही आणि तो का नाही होऊ शकला त्याचे काही कारणं आहेत. या कारणांचा सुद्धा आपण या मालिकेमध्ये किंवा या संवादामध्ये आपण थोडासा थोडी चर्चा करणार आहोत. त्यामुळे ही बोंडअळी या बीटीला का दाद देत नाहीत हे आपल्याला जाणून घेता येईल. तर आपण सुरुवातीला तिची ओळख बघून ओळख करून घेऊया. गुलाबी बोंडअळी जी आहे ती असं पांढऱ्या रंगाची लांबट लहान अंडी विल एकल पद्धतीने म्हणजे एक सेपरेट पद्धतीने देते. बऱ्याचशा अळ्या ज्या आहेत त्या बऱ्याचशा माद्या आहेत त्या पुंजक्याने अंडे घालतात, पण या किडीची जी अंडी आहेत ती एक एक पद्धतीने एका ठिकाणी आपल्याला पुंजका दिसत नाही, सिंगल पद्धतीने दिलेले असतात आणि ते अंडे पानांवर सा आणि प्रामुख्याने जे पाते किंवा बोंड लागलेले असतात त्या बोंडांवर आपल्याला प्रामुख्याने अळी या अळीची जी मादी आहे ती अंडी घालताना आपल्याला दिसते. आणि सुरुवातीला ही जी अळी आहे ती रंगहीन किंवा पांढरी दिसते आपल्याला आणि नंतर तिचा रंग पिंकिश किंवा आपण गुलाबी होत जातो आणि नंतर तो गडद होत जातो. याच्या जर आपण अवस्था बघितल्या तर अंडी, अळी, कोश आणि पतंग अशा चार अवस्था आपल्याला दिसून येतात. आणि या चार अवस्था आपल्याला कोणत्या काळात आपल्याला नियंत्रण करायच्या किंवा कोणत्या पद्धतीने नियंत्रण करायचा त्या बाबतीत आपल्याला यामध्ये जास्त लक्ष देऊन काम करावं लागेल. त्यासाठी आपल्याला या अळीचं जे जीवनचक्र आहे हे जीवनचक्र बघावं लागेल. मी आधीच सांगितल्याप्रमाणे ही जी किडीची मादी आहे ही पांढरी लांबट अंगे एकल पद्धतीने घालते आणि साधारणपणे एक मादी शंभर ते दीडशे अंडे घालते. म्हणजे आपण ज्यावेळेस तिचं नियंत्रण करायचंय त्यावेळेस जर आपण एक पतंग किंवा एक मादी जर आपण नष्ट करू शकलो तर आपण शंभर ते दीडशे अंडी नष्ट करतो आणि अशा पद्धतीने जर नष्ट करायला केलं तर आपल्याला बऱ्याच प्रकारे या बाबतीत सुद्धा आपल्याला कडे लक्ष द्यावं लागेल. त्यानंतर जे अंडी घाल अंडी अंडीतलं अंडीत साधारणपणे आठवड्याभरामध्ये या अळ्या बाहेर निघतात आणि आठवड्याभरानंतर बाहेर निघाल्यानंतर ह्या अळ्या पात्यामध्ये किंवा फुलामध्ये नंतर पालापाचोळामध्ये जे खाली पडलेला असतो याच्यामध्ये कोशावस्थेत जातात आणि कोशावस्था साधारणपणे दहा दिवसाची असते. हवामानामध्ये त्याच्यामध्ये साधारणपणे चार ते आठ दिवसाचा फरक पडतो. त्यानंतर या अळ्या पुढील सीझनपर्यंत किंवा पुढील अन्न त्यांना मिळेपर्यंत सुप्तावस्थेत सुद्धा अळी किंवा कोशावस्थेत राहू शकतात.
आता याच्यामध्ये जर आपण नुकसान किंवा हे बघितलं, जर ह्या अळीचं जी खाण्याची पद्धत आहे, या अळीची जी खाण्याची पद्धत आहे याच्यामध्ये हिचं खाण्याची पद्धत म्हणजे या बोंड जे लागलेले असतात या बोंडामध्ये जी सरकी असते त्या सरकी सरकी ही पोखरून खात असते. आणि म्हणूनच ही जी अळी ही या अळीची जी मादी आहे ही पाते आणि फुलांवरती अंडे घालत असते. आणि फुलांवर अशी अंडी घातली घातलेली असेल तर ती अशा पद्धतीने अंडी घालते. तर फुल जर आपल्याला ओळखता आलं तर खूप चांगलं. तर इथे मी तुम्हाला दाखवलं असेल, या ठिकाणी गुलाबाच्या गुलाबाच्या कळीच्या आकाराचं फुल झालेलं असेल, त्याला आपण इंग्लिशमध्ये रोझेटी फ्लॉवर असं म्हणतो. आणि अशा कळ्यासारखे झालेले जे फुलं आहेत हे फुलं जर आपण उलगडून पाहिले तर आपल्याला तळाशी त्याच्या अशा प्रकारची ही अळी दिसून येईल. आणि ही अळी या बोंड अवस्थेमध्ये होईपर्यंत त्या ठिकाणी सुप्तावस्थेत किंवा जे काही थोडंफार फुलांमध्ये फुलांचा जे भाग असतो तो कुरतडून खाऊन तिथं जगते. आणि जसं जसं फूल आणि पाते डेव्हलप होऊन त्याचं बोंड तयार होतं, बोंड तयार झाल्यानंतर मग ती आपल्याला ते ते खाते. आणि अशा प्रकारे एक लहानसं होल करून ही अळी बाहेर येते आणि बाहेर खाली मग पालापाचोळा जो असेल त्या पालापाचोळ्याच पोछावस्थेत जात असते. अशा प्रकारे या किडीचं जे आहे ते जीवनचक्र आहे. आणि ही अळी फुलामध्ये लपून राहते आणि फुलांमध्ये लपून राहिल्यानंतर फूल जेव्हा नंतर त्याचं फळामध्ये किंवा बोंडामध्ये रूपांतर होतं, त्यामुळं बऱ्याच वेळा ही अळी आतमध्ये आहे की नाही हे आपल्याला वरतून काही किंवा बाहेरून काही कळू शकत नाही. त्यासाठी आपल्याला बोंड फोडूनच बघावं लागेल. त्यामुळे आपल्याला जर या अळीचं ऑब्झर्वेशन किंवा या अळीचं जर आपल्याला ही अळी जर अवस्था पाहायची असेल किंवा तिला शोधायचं असेल तर अशा पद्धतीने जे आपण रोजेटी फ्लावर जे झालेले आहेत या अशा रोजेटी फ्लावर जर आपण ओळखले आणि ते जर आपण नष्ट करू शकलो तर चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या अळीचा बंदोबस्त नुकसान होण्याच्या अगोदरच ठेवता येईल. हे अशा प्रकारे जर आपण बोंड फोडून बघितले तर अशा प्रकारचे अळीचे जे नुकसान आहे ते नुकसान आपल्याला दिसून येतं, दिसून येईल. आणि बऱ्याच वेळा बोंड ओपन न होता सगळे बोंड असेच दिसतात. आणि ही जी बोंड आहेत हे नंतर ज्यावेळेस मॅच्युरिटी होते त्या मॅच्युरिटी किंवा आपण जे पक्वतेकडे जातो त्यावेळेस बोंड जे फुटायला पाहिजे ते बोंड व्यवस्थित फुटत नाहीत आणि ज्या ज्या बोंडांना प्रादुर्भाव झालेला असतो त्या ते बोंड जे आहेत ते व्यवस्थित न फुटल्यामुळं तिथला कापूस आपल्याला मिळू शकत नाही किंवा त्या त्या ठिकाणी डिस्कलरेशन ऑफ कॉटन म्हणजे कॉटनचं जे तो तिथला जो कापूस आहे तो काहीसा धुरकट किंवा ऑफ व्हाईट किंवा अशा वेगळ्या कलरचा आपल्याला दिसून येतो. त्यामुळे आपल्याला या अळीकडे, याच्या बंदोबस्ताकडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं द्यावं लागेल. आता या अळीचं आपण व्यवस्थापन व्यवस्थापन याकरता नियंत्रण आपण करायला गेलो तर पहिली गोष्ट म्हणजे या किडीची जी अंडी आहेत हे विखुरलेल्या स्वरूपात एकल पद्धतीने दिली असल्यामुळं ते आपल्याला शोधायला कठीण असतं. अशा वेळेस आपल्याला जे परोपजीवी काही कीटक आहेत यांचा आपल्याला मदत घेता येईल. तर यासाठी आपल्याला जे व्यवस्थापन करायचं आहे त्यासाठी ज्या पद्धती आहेत या पद्धती आपण सगळ्या वापरल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी सर्वात अगोदर तर कमी कालावधीत म्हणजे साधारणपणे एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये पक्व होणारे जे आणि एकाच वेळी फुलं आणि बोंड लागणाऱ्या ज्या वाण आहेत किंवा ज्या जाती आहेत या जातींची आपल्याला निवड करता आली पाहिजे, जेणेकरून एकाच वेळेस बोंड आणि पाते जर लागले सर्व ठिकाणी, आपण जे म्हणतो का दोन तीन तोडे होतात, तसं न होता जर एकाच वेळी बोंड लागणारे जर आपल्याला वाण मिळाले तर या अळीचं जे खाद्य नंतरच्या जनरेशनसाठी उपलब्ध होणार आहे ते आपल्याला थांबवता येईल आणि पुढचा जो प्रादुर्भाव आहे तो तो आपल्याला रोखता येईल. तशीच बीटी कपाशी किंवा आपण ह्या बीटीच्या वाणांमध्ये याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो. त्यासाठी आपल्याला गाव पातळीवर किंवा ज्या ठिकाणी आपण कापूस घेतो तर एकाच वेळी जर किंवा एका आठवडाभरात किंवा साधारणपणे दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने सर्व लागवड जर करून घेतली तर त्या एकाच वेळी जर लागवड केलेली असली तर एकाच वेळी फुलं आणि एकाच वेळी पाते वगैरे लागतील. आणि अशा प असं जर आपण लावता आलं गाव पातळीवरती तर जे आळीचं किंवा आपल्या या किडीचं जे डिस्ट्रीब्युशन आहे हे विखुरलं जाईल किंवा ते आपल्याला कमी इंटेन्सिटीने दिसून येईल आणि अशा पद्धतीने आपल्याला नुकसान पातळीच्या खाली हे ठेवता येईल. त्यासाठी आपल्याला लागवड जी करायची आहे ती गाव पातळीवर एकत्रितपणे जर साधारणपणे आठवडा ते दोन आठवड्याच्या अंतरात जर केली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला या किडीपासून थोडं संरक्षण करता येईल. त्याचप्रमाणे जो बीटी का बीटी वाण आहे त्या बीटी वाणामध्ये आपल्याला एक रेफ्युजी बियाणं ची एक छोटं पिशवी दिलेली असते आणि ती जी बियाणं आहे त्याला आपण नॉन बीटी किंवा एक संरक्षक बेल्ट आपण त्याला म्हणता येईल. तर त्यासाठी आपल्याला जे बियाणं दिलेलं असतं ते साधारणपणे बीट ज्या मुख्य जो पीक आहे त्याच्या सभोवती किंवा चारी पाच बाजूला किंवा पाच ओळीनंतर जे लावलं आपण म्हणजे साधारणपणे वीस टक्के त्याचं एक प्रमाण असलं पाहिजे. ते जर आपण लावलं तर जी अळी आहे ती जी नॉन बीटी किंवा आपण जे म्हणतो जिथं या बीटीचा बीटीचा सं संयुग किंवा गुणक लावलेलं नसेल त्या ठिकाणी आकर्षित होते आणि जे मुख्य पीक आहे ते आपलं वाचून राहायला मदत होते. त्याचप्रमाणे किडींचे जे नैसर्गिक शत्रू आहेत त्याचं संगोपन करण्यासाठी आपण तूर, सोयाबीन, भुईमूग, उडीद आणि मूग यासारखी जर आंतरपिकं कपाशीमध्ये घेऊ शकलो तर बऱ्याचशा ज्या किडी आणि त्याच्याबरोबर ही कीडसुद्धा आपल्याला त्या बाकी पिकांवर किंवा सेकंडरी जे आपण आंतरपीक घेतलेले आहे त्याच्यावरती जाऊन आणि मुख्य पीक मुख्य पीक आपल्याला संरक्षित करता येईल. तसेच डोमकळ्या आपण ज्या रोजेटी फ्लॉवर जे म्हटलेलं आहे त्या डोमकळ्या जर आपल्याला आळीसकट नष्ट करता आल्या, आता मी ओळखायचं तुम्हाला सांगितलेलं आहे, साधारणपणे बंद फुलाचा जो गुलाबाच्या फुलाची कळ, गुलाबाचं फुल कळी स्वरूपात सुरुवातीला असतं त्या पद्धतीने आपल्याला ही डोमकळी ओळखता येईल. बहुतेक माझ्या पुढच्या स्लाइडमध्ये जर तुम्हाला फोटो असला तर दाखवता येईल तो. त्या पद्धतीने आपल्याला त्या जर डोमकळ्या सकट आळी जर आळी जर नष्ट करता आली तर बऱ्या अंशी आपल्याला या किडीचं नुकसान जे आहे ते टाळता येईल. त्यानंतर कामगंध सापळे हा एक थोडा जिव्हाळ्याचा विषय होऊन जातो आणि कामगंध सापळे बऱ्याचशा कृषी विभाग असेल किंवा कृषी विद्यापीठ असतील हे शेतकऱ्यांना याचा नियंत्रण किंवा बऱ्याचशा कंपन्या सुद्धा आता हे शेतकऱ्यांमध्ये द्यायला लागल्या, याच्यामध्ये जनजागृती पण व्हायला लागली आहे. आणि कामगंध सापळे म्हणजे कामगंध सापळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मादी मादी त्यामध्ये जे लूर असतं, जे गॉसिलूर म्हणतो किंवा पेक्टोलूर म्हणून बाजारात उपलब्ध आहे, ते त्याच्यामध्ये लावलेलं असतं. आणि त्या ठिकाणी आपल्याला नर पतंग तिथं आकर्षित होत असतात आणि त्यामध्ये नर पतंग तिथं आकर्षित झाल्यामुळे जे मेटिंग आहे किंवा आपण ज्याला म्हणतो समागम न होता आपल्याला कमी अंडे त्या मादी घालू घालतील, त्यामुळं याला मेटिंग डिस्ट्रप्शन किंवा मेकॅनिकल बॅरियर आपण म्हणू त्याला, त्या पद्धतीने जर आपण कामगंध सापळे लावले. आता याच्यामध्ये जो प्रकार आहे साधारणपणे एकरी आपण किती लावतो, आठ ते दहा आपण जर हेक्टरी जर ते लावले तर आपल्याला त्याला मॉनिटरिंग किंवा आपल्याला निरीक्षणे घेण्यासाठी त्याचा उपयोग होतो. निरीक्षणे घेणे म्हणजे साधारणपणे आठ ते दहा नरपतंग दोन ते तीन दिवस सलग या कामगंध सापळ्यात जर आढळून आले तर आपल्याला याच्यामध्ये उपाययोजना ह्या कराव्या लागतील असं समजून बाकीच्या ज्या उपाययोजना आहे हे आपल्याला करायच्या आहेत. पण जर आपल्याला याच्यासाठी ही जी कामगंध सापळे हे नियंत्रणासाठी जर वापरायचे किंवा हे कमी करण्यासाठी जर वापरायचे असेल तर हेक्टरी साधारणपणे तीस ते चाळीस कामगंध सापळ्यांचा वापर आपल्याला त्यामध्ये करावा लागेल. आणि अशामध्ये जर ते जर असा जर वापर केला तर याच्यात जास्तीत जास्त नरपतंग अडकून आपल्याला नियंत्रणासाठी सुद्धा या कामगंध सापळ्यांचा वापर हा करता येईल. परंतु शेतकरी बांधवांनी एक लक्षात ठेवायचं आहे, कामगंध सापळे हे फक्त नर पतंग मारणार आहेत आणि मादी पतंग जे आहे ते अंडी घालतात आणि मादी पतंग जर त्याच्यामध्ये बाहेर राहिला तर ते अंडी घालतील आणि काही प्रमाणामध्ये आळ्या आपल्याला तरी सुद्धा दिसून येतील. म्हणजे कामगंध सापळा म्हणजे हा हे काही कंप्लीट आपलं त्याचं सोल्युशन नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर मी आधीच सांगितल्याप्रमाणे या किडीची जी मादी आहे ही एकल पद्धतीने म्हणजे पुंजक्याने अंडी घालत नाही आणि एकल पद्धतीने घालते. याच्यासाठी आपल्याला ट्रायकोग्रामा जे परोपजीवी कीटक आहेत किंवा माशी म्हणतो आपण त्याला, व्यास हे एक प्रकारचे, हे जर आपण वापरले तर ते ह्या किडींची अंडी शोधून त्या किडींवरती उपजीविका करतात. म्हणजे ह्या किडींची अंडी शोधून त्यामध्ये आपली अंडी घालतात आणि या किडींचे जो प्रादुर्भाव आहे तो नष्ट करतात. त्यामुळे त्यामुळे आपल्या आप, आपण जर ट्रायकोग्रामाची हे परोपजीवी कीटक त्याचे जे कार्ड आहेत ते कार्ड जर आपण हेक्टरी दोन या पद्धतीने जर वापरले तर आपल्याला चांगल्या पद्धतीने या किडीचा बंदोबस्त करता येईल. परंतु या किडीचा बंदोबस्त करताना आपण साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर जो फुलोऱ्याचा काळ सुरू होतो, साधारणपणे पंचावन्न दिवसापर्यंत फुलं चालू असतात, तर त्या दिवसाच्या अगोदर त्या काळामध्ये जर आपण हे ट्रायको कार्ड जर आपण लाव लावले तर चांगल्या पद्धतीने या ट्रायको आणि याच्यामध्ये जे परोपजीवी ज्या स्पेसीज आहेत याच्यामध्ये ट्रायकोग्रामा ची जी बॅक्टरी स्पेसीज आहे ही स्पेसीज चांगल्या पद्धतीने यामध्ये काम करते असं संशोधनांती आढळून आलेलं आहे. तर ट्रायकोग्रामा बॅक्टरी ही जर आपण यामध्ये वापरली तर चांगल्या पद्धतीने गुलाबी बोंडअळींचा आपल्याला नियंत्रण किंवा त्याचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. म्हणजे आपण आता बघितलं का काही मॅनेजमेंटच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कामगंध सापळे असतील किंवा वेळ वेळ वेळच्या वेळी आपण जर निरीक्षण घेऊन आणि डोमकळ्या जर वेचून क कमी करता आल्या, हे जर आपल्याला करता नाही आलं तर मात्र मग आपल्याला रासायनिक कीटकनाशकांचा जो आहे तो आपल्याला वापर करावा लागेल. आणि याच्यामध्ये जर वापर करायचा असेल तर रासायनिक कीटकनाशकांमध्ये वापर करताना आधी आर्थिक नुकसान पातळी जर ओलांडलेली असेल, यामध्ये जर सापळा कामगंध जे सापळे आहेत याच्यामध्ये दहा नर दोन ते दिवस सलग जर आपल्याला आढळून आले किंवा पाच ते दहा कळ्या डोमकळ्या जर आपल्याला त्यामध्ये दिसून आल्या किंवा दोन जिवंत आळ्या प्रति वीस किडलेली बोंड असं जर आपण निरीक्षणांती जर आपल्याला दिसून आलं तर मात्र आपल्याला उपाययोजना करताना जे कीटकनाशक आहेत त्याचा वापर करता येईल. यामध्ये प्रोफेनोफॉस पन्नास सी सी वीस मिली किंवा क्विनॉलफॉस पंचवीस सी सी वीस मिली किंवा थायोडिकार्ब पंच्याहत्तर पाण्यात विरघळणार पंच्याहत्तर टक्के पाण्यात विरघळणारी जी पावडर आहे ती साधारणपणे वीस ग्रॅम ही जर आपण दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून जर फवारणी केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने फक्त या कीटकनाशकांचा वापर हा आलटून पालटून करायचा आहे. सलग एकच व कीटकनाशक वापरलं तर आपल्याला नियंत्रण व्यवस्थित जम करता येणार नाही. आणि त्यानंतर मग नंतरच्या काळात आपण ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरच्या मध्यानंतर एक दुसरी जे फवारणी आहे ती दुसरी फवारणी मी आधी जे औषधं सांगितली त्याच्यापेक्षा थोडे महाग किंवा थोडे चांगल्या प्रकार जर वापरले तर त्याच्यामध्ये स्पिनोसॅड जे पंचेचाळीस एस सी म्हणून बाजारात आहे ते चार मिली किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन पाच ई सी दहा मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट म्हणून पाच एस जी म्हणून जे आहे ते चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून जर आपण फवारणी केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने या किडींचं रासायनिक पद्धतीने नियंत्रण करता येईल. हे नियंत्रण आपण जसं आपला पीक घेत राहू, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना फरदड किंवा रटून आपण ज्याला म्हणतो ते घेण्याची सवय आहे, तर ते जर आपण लांबवत गेलो तर तर आपल्याला हे उपाययोजना सततपणे आपल्याला पंधरा जसजसे फुलं लागतील तसतसे या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला म्हणजे चालूच राहील. त्यामुळे आपण ह्या उपाययोजना आपण करत राहिलो तर आपल्याला चांगल्या पद्धतीने या किडीचं नियंत्रण किंवा नियंत्रण जी पातळी आहे ती खाली ठेवता येईल. परंतु शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्या ज्या सुरुवातीचा जो कापूस निघतो हा सुरुवातीचा कापूस साधारणपणे पहिल्या दोन ते तीन तोड्यामध्ये जो कापूस निघतो त्या कापसाला असलेलं वजन आणि जे शेतकरी बांधव रटून किंवा फरदड म्हणून जे कापूस घेतात त्याला त्या कापसाला असलेलं वजन या वजनामध्ये खूप फरक असतो. कारण नंतरचा जो का कापूस आहे याच्यामध्ये या किडीचा प्रादुर्भाव होऊन जी जे बी जे आहे, जे सरकी आहे, ती सरकी खाली पोखरली गेल्यामुळं कापसाचं वजन कमी होत असतं. त्यामुळं शेतकरी बांधवांनी खूप जास्त मोहात न पडता साधारणपणे डिसेंबरच्या अगोदर या पिकाचा कालावधी आपण संपवला पाहिजे आणि नंतर रबीचे काही जे पिकं आहेत ते आपण घेतले पाहिजे. आणि काप कापसाचा जो कपाशीचा जो मोह आहे हा कमी केला तर आपल्याला ही जी आळे आहे हिचे जे जनरेशन सुरुवातीला आपण जर जुन्या काळात जर बघितलं तर देशी जो कापूस होता त्या कापसामध्ये पुन्हा पुन्हा याच्यामध्ये बोंड लागत नव्हती आणि एकदा जर डिसेंबरच्या आत हा कापूस संपत होता. त्यामुळं फक्त एक जनरेशन, कारण हा ही जी कीड आहे ही फुलं लागल्यानंतर सुरू होते आणि कापूस निघाला तर ही थांबते, म्हणजे एकच याच्यामध्ये जनरेशन होत होतं. परंतु शेतकरी बांधव इथे फरदड घ्यायला लागले असल्यामुळं जे एक जनरेशन होतं याचे जनरेशनची संख्या हळूहळू वाढत जाऊन ते आता पाच ते सहा जनरेशन या सीझन काळामध्ये होते. आणि असंच जर चालू राहिलं तर आपल्याला या किडीला नियंत्रण नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते. त्यामुळं शेतकरी बांधवांनी डिसेंबरच्या अगोदर आपला कापूस जो आहे तो संपवला पाहिजे आणि पुढचं कुठलं तरी पीक घेतलं पाहिजे, तर आपल्याला गुलाबी बोंडाळी चांगल्या पद्धतीने नियंत्रित करता येईल. या या बाबतीमध्ये हे महत्त्वाचे जे काही मुद्दे होते ते मी आपल्या समोर मांडलेले आहेत. याचा जरूर शेतकरी बांधवांनी विचार करावा. आयोजकांनी मला इथं बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर एक शेतकरी बांधव आपल्याला विचारतायत की सध्या बोंडात काळा डाग आहे तर त्यावर कोणती फवारणी घेतले घ्यायला हवी? आणि दुसरा प्रश्नही त्यांनीच केलाय की स्ट्रेप्टोसायलिनची फवारणी चालेल का यासाठी?
स्ट्रेप्टोसायक्लिन बाजारामध्ये जर उपलब्ध असेल तर आपल्याला फवारणी करायला हरकत नाही. आणि कापसाच्या बोंडांवर जे काळे डाग असतात याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. जर तेलकट स्वरूपाचे डाग असतील तर आपल्याला ते बॅक्टेरियल ब्लाइट म्हणून आपण त्याच्यामध्ये म्हणतो, आणि फक्त रुष रुष्क किंवा कोरडे डाग असतील तर तो एक फंगल असतो. तर त्यासाठी आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन आणि त्याच्याबरोबर एखादं फंगल ते सुद्धा आपल्याला अँटी अँटी फंगल एखादं औषध त्याच्यामध्ये वापर वापरावं लागेल. त्यासाठी स्ट्रेप्टोसायक्लिन, पण मला असं वाटतं स्ट्रेप्टोसायक्लिन आता बॅन झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनी जर ते डाग पडलेले असतील तर बॅक्टीनाशक म्हणून एक बाजारात जे उपलब्ध आहे ते जर वापरलं तर याचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल.
नक्कीच सर, धन्यवाद केलेल्या मार्गदर्शनासाठी. तर दुसरे एक जण विचारतात की भाऊसाहेब फुंडकर योजनेचे डॉक्युमेंट अपलोड नंतर काय करावं? तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड आहे. ही योजना काय, काय प्रोसेस असते, कशा पद्धतीने आपण अप्लाय करू शकतात. तुर्तास आपल्या हे जे वेबिनार असतात क्रॉपसॅप अंतर्गत होणार आहे, यामध्ये आपल्या शेतातील पिकांवर येणाऱ्या किडीबद्दल तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करत असतात. शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली माहिती अगदी आपल्याला समजेल असं सोप्या भाषेत हे मार्गदर्शक आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. सरांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आपण सगळे पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.